मंडळ ना दहा एक पेंडी काढून झाले आहेत थोडीशी. हे बघा मित्रांनो, बघा भेंड्याच्या झाडाक ना कीड लागली आहे, पानं सगळी खाल्ला ना तेव्हा. तर मंडळी हा बघा जास्त घन नाही हा, पातळ पातळ राहणार, त्यामुळे पटापट होईल. मंडळी फायनली आपली पट्टी बघा मस्तपैकी बेनून झालेली आहे, सगळा रान काढून टाकला. नमस्कार मंडळी, कोकणकर Kedar joshi स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो ना सकाळचे पावणे दहा झालेत आणि आम्ही चाललो बावळेत आहो सड्यावरती, कारण भात शेतीच्या ना जमिनीत भरपूर रान इला, तर त्या बेनूक चालला. तर आहे पुढे गेल्या, तर चला जाऊया पटापट, कारण उद्यापासून ना आपल्या लावणी लावूक घेऊची हा. तर बघूया, म्हणजे आज होईतच, कारण आहे कल गेली होती रान काढू का, तर आजच्या दिवसात कंप्लीट होईत रान काढून. तर चला जाऊया पटापट. तर मंडळी फायनली ना बावळे दिला, तर आपल्या कुणग्यात ना मारणाचा रान इला, तर आता काढूक घेऊया. तर तुमका बाऊळ दाखवतोय. आयन सुरुवाती केला ना इकडे रान काढू का. तर हे बघा एवढी आपली मोठी बाऊळ हा. तर इकडे सगळ्यांची शेतजमीन हा. तर सगळी मंडळी बघा इकडे बाकीची लावणी लावतात, ट्रॅक्टरांना नांगरतात, सगळी कामं चालू आहेत सगळ्यांची. हे बघा. तर चला आपला पण रान काढूक सुरुवाती करूया. भरपूर इला ह्या वर्षी हे रान. तर मित्रांनो एवढा अर्धा रान काढून झालेला, तर थोडा अजून बाकी आहे, थोडा म्हणजे अजून अर्धा भाग बाकी आहे. तर आज दिवसभर रान काढूचा आणि उद्यापासून मग लाव लावणी लावूक सुरुवाती करूची. बघा. तर चला पटापट रान काढूक सुरुवाती करूया, नाही तर होऊचा नाही काढून आज दिवसभरात. तर मंडळी ना फायनली थोडीशी आपली पट्टी बेनून झाली आहे आणि हिंबार पाऊस लागूक सुरुवात झाली आहे बघा. हिंबारा तरी पण पाऊस लागू लागला. तर मंडळ ना अर्धो कुणगो म्हणजे एक साईड झाली आपली रान काढून मस्तपैकी. तर अजून इकडची बाजू हा, तर ती संध्याकाळी होऊन जायत एरडीत. तर चला मित्रांनो साडेबारा झाले आहेत. तर चला मंडळी आता घरी जाऊया, मस्तपैकी जेवूया बिवूया आणि संध्याकाळी येऊया अडीच तीन वाजता. तर थोडासा राहिला बाकी हा, तर त्या संध्याकाळी होऊन जाईल. तर उद्या आपली मस्तपैकी दिवसभर दाढ काढूची आणि परवापासून लावूक घेऊची. तर चला मंडळी संध्याकाळी भेटूया तुमका, म्हणजे जेव्हा साड्यावर येऊ ना तेव्हा भेटूया.
तर आता मस्तपैकी जाऊया घरी. मंडळी फायनल ना जेवण बिवून मस्त तराटमध्ये इलाव परत साड्यावरती बावळेत. थोडासा होता ना आता बेनू का. तर चला मंडळी पटापट बेनूक सुरुवाती करूया, नाहीतर आटापणार नाही, कारण उद्या आपल्या एक दाढ काढूची आहे आणि परवापासून लावूक घेऊची आहे. तर आता पटापट लागता रान काय जास्त नाही, थोडा पातळ पातळा, टाईम नाही जाणार बघू. पण आत्ता आपल्या पूर्ण पट्टी रान काढून आप आटपूची जा, तर थोडंसं बागा. तर चला मंडळी पटापट काढू घेतो आम्ही, पटापट काढूया आणि घरी गलटी मारूया. तरी बघा सगळी मंडळी ना लावणी लावत आहे बघा, सगळी मंडळी लावणी लावता. तर चला सुरुवात करूया. मंडळी फायनली आपली पट्टी बघा मस्तपैकी बेनून झालेली आहे, सगळा रान काढून टाकला बघा. तर चला मंडळी आपली पट्टी बेनून झालेली आहे, तर घरी जाऊया, कारण आता पाऊस पण ना जाम धरलो बघा पाठीमागे, आणि आपण काय छत्री बित्री नाही घेऊन येलो, तर जाऊया घरी. तर मंडळी फायनली ना दुपारचे अकरा वाजलेत आणि आम्ही काल गेलो होतो बावळेत, आपल्या कुणग्यात ना थोडंसं रान इला होता, तर साफसफाई करून गेला होता, म्हणजे रान काढून टाकला सगळा. तर आज दाढ काढूक सुरुवाती केला नाही, तर जाऊया आपल्या घराच्या इकडे ना जा, तर जाऊन बघूया किती काढला ना ती दाढ. तर चला. तर मित्रांनो आता आपली वाट बघा एकच नंबर वाटता, बाजूसून सगळा हिरवा आणि मधी आपली वाट मातमळी मातीची बघा, एकच नंबर वाटता. तर आहे तिकडे मस्तपैकी दाढ काढूक सुरुवाती केला ना. मिरची बघा एकच नंबर इली रुजून, लाल भाजी पण हा, भेंड्याची पण झाडं ती बघा, दाढ बघा केवढी मोठी झाली आहे ती. आपले हे भेंडे ना नंतर पेरलेले होते, मिरची टाकला तेव्हा, आणि ही दाढ टाकला तेव्हाच भेंडे टाकला होता, त्याच्यामुळे मोठी झाडं झाली आहेत. अजून पाच सहा दिवस दहा एक दिवसात फुलतील, भेंडो धरू भेंडो धरूक सुरुवाती होईल. तरी बघा इकडे पण आपली दाढ, तर ही पुरणार नाही ना, त्याच्यामुळे मग इकडे थोडीशी पेरला होता. तर बघा दाढीची पेंडी दोन काढला ना, आत्ता जिले आहे बघा. बीम पण आहे ना मित्रांनो, बघा बीम पण हा दाढीत.
मस्त हिरवी हिरवी झाली. खत किती दोन वेळा मारलेला ना. तर मित्रांनो बघा भेंड्याच्या झाडाक ना कीड लागली आहे, पानं सगळी खाल्ला ना तेव्हा कीड लागली आहे. असतात काहीतरी इकडे नाच कीड नाया खाऊन पळालीशी वाटता पानं. भेंडा हे मोठं झालं नाही, धरती लवकर नाही
आधीच
तर धरती आता लवकर.
म्हणजे
तर त्यांचं लय बारकत.
बारकं म्हणजे तर पाटणा आमचं तर काय पाटणा दाढी वांग
हम्म ह्यो आमचं पाटणा टाकलेलं तर बघ केवढं बारकं अजून. ह्यो लय मोठं झालं, दाढी वांगडा टाकला होता बरा झाला.
आधी धरते
हम्म
सगळं एक काम टाकून टाकावं.
हम्म पाटणा फुटणा हो कवे ना, नाही तर सगळे एकदा धरून जाते. तरी यंदा भरपूरच भेंड तिकडे पण पेरला हय पण जाम होते का.
नाही खाल्ला तर देऊ.
तर मित्रांनो बघा ह्या बावचेचं झाडा गवार लाल भाजीची पण पेरलेली होती ना बी ता सगळा रुजवणीला. मिरची परत मुळो पण टाकलेलं होतं ना त्याची पण दोन चार झाडा रुजवून इले, दोन चार का जास्तच खै खै रुजवून इले आहेत पातळ पातळ.
पालेभाजी.
हो हो ह्या बीमा आणि इकडे दिसतं ती दाडा, दाढीत बीम येताच नाही. मित्रांनो दाढ लावून झाली ना की इकडची दाढ काढून झाली की इकडे नाचणं लावूचा. तर चला मंडळी पटापट मस्तपैकी दाढ काढूया, त्याच्यानंतर तुमका भेटूया. तर दाढ काढून घेत आहो. तर आज आपल्या पूर्ण सगळी दाढ काढूच्या बघूया, जेवढी जमा तेवढी काढू आज, नाहीतर थोडी उर उरात ना ती उद्या काढू. चल चला मंडळी पटापट दाढ काढू घेत आहो. मंडळ ना दहा एक पेंडी काढून झाले आहेत थोडीशी, हे बघा. तर अजून बरीच बाकी आहे काढूची, हे बघा. मंडळी चला आता घरी जाऊया, कारण ऊन पण जाम लागूक लागला. तर आहे थोडीशी अजून काढता, पावणे बारा झाले आहेत, बारा सव्वा बारा सर काढीत थोडेसे पेंडी आहे, मग संध्याकाळी जाऊ अडीच तीनच्या मनान, कारण दुपारचा ऊन ना जाम असा आणि पाऊस पण गेलो ना त्यामुळे आणखी गरम होता. तर दुपारी भेटूया मित्रांनो. तर आपल्या आता पेंडी जे काढलेले आहेत ना ते व्हाळावर धूप पण नेवचे लागते, कारण बावळ्यात नेऊक ना, कारण जड होतील. थोडेसे धूत लावू की माती बिती कशी मुळांची सगळी जायत आणि हलके होतील. तर चला मंडळी मस्तपैकी आता जेवूया आणि दुपारी जाऊया मस्तपैकी दाढ काढू का पावणे तीनच्या मनान जाऊ. तर चला भेटूया नंतर. फायनल ना संध्याकाळचे पावणे पाच झालेत आणि मी जाणार होते दाढ काढू का अडीच पावणे तीन वाजता. तर घरी थोडा काम होता ना, त्याच्यामुळे जाऊक नाही भेटला. तर आता जाऊया. आई गेली होती तीन वाजता, काढला नसतील वीस एक पेंडी आहे, बघूया किती काढला ते. तर आत्ता आपला काम काय माहिती आहे, पेंडी जेवढे पण काढला नात ना ते सगळे व्हाळार नेऊन धुवूचे आहेत, कारण त्यांका माती असताना मुळांका ती जड एवढ्या लांब नेणार कशी, त्याच्यामुळे मग धुवल्यानंतर ना हलके होतात, मग ते गाडीवर घेऊन आपल्या बावळेत जाऊचे आहेत. तर आधी तरी धुवून तरी घेऊन येऊया, बघूया ती का किती काढला ना ते. तर चला तर मित्रांनो हे बघा काढला ना, बीम असल्यामुळे ना पटापट काढू होत ना, एवढे काढला. किती आले दहा पंधरा खरंच.
हे बघ थंय.
तर मित्रांनो बघा सावळेक ठेवलेले आहेत, बघा इकडे ठेवलेले आहेत. वीस एक झाले असते ना,
काय विषय?
मग किती तीस एक
किती ते अजून काढूचे ते हो.
वीस एक झाले असते, वीस पंचवीस झाले असती, जास्तच झाले असतील. तर बघा एवढी काढला. आणि इकडची काढू किती घेतला माहिती आहे मित्रांनो, ह्या दाढीत ना जास्त बीम हा, त्यामुळे टाइमपास होता, पटापट काढूक नाही होत, म्हणून इकडची काढू घेतला ना. तर आपला काम आता स्टार्ट करूया. पेंडी बघा माती मरणाची आहे, तर ती वाळार ना धुवून आणूया मस्तपैकी. तर चला बघा इकडे एवढे काढलेले आहेत. तर हे आधी पहिले सकाळी काढलेले ना धुवून घेऊया मस्तपैकी. तर चला पटापट जाऊया व्हाळावर घेऊन येईन का. तर हे बघा मित्रांनो एवढे घेतलं आहे, तर व्हाळावर जाऊया, पटापट धुवून आणूया. तर मंडळी ना व्हाळाक पाणी कमी आहे, पण आपल्या का पेंडिये धुवूक बास आहे एवढा पाणी. हो का पाऊस नाही ना दिवसभर, काल पण नव्हतो, आज पण नाही, आज पण दिवसभर नाही आणि काल पण दिवसभर नव्हतो. तरी पण मित्रांनो व्हाळाक पाणी बराच हा. हो का. तर तुमका ना धुवतात कसे ते दाखवतोय मी. तर धुवूया. हो का असे धुवायचे. हो का अशी आता बघा किती मस्तपैकी हलकी झाली. असे धुतले ना की एकदम हलके होतात, नेऊक बरे पडतात मित्रांनो. मस्तपैकी धुवून झाली हा. हे बघा पांढरी पांढरी मुळा झाली. हे बघा एका माती बघा किती आहे ती.
तर चला मंडळी पटापट पेंडिये धुवून घेत आहे, त्याच्यानंतर तुमका भेटूया. तर मित्रांनो बघा एवढं धुवून झालेले आहेत पेंडिये, तर अजून बाकी हत दळ्यात, तर ते पण सगळे धुवूचे आहेत. तर बघा एकच नंबर धुतला आहे. तर आता पटापट हे घेऊन जाऊया आणि ते पण धुवूया. तर मित्रांनो तुमका नंतर भेटूया सगळे पेंडिये धुवून झाल्यानंतर. पटापट धुवून घेते कारण भरपूर आहेत ना त्याच्यामुळे. मंडळी हे बघा एवढे काढलेले आहेत, चाळीस पेंडी आहे, मस्तपैकी धुवून घेतलेले आहेत बघा. तर उद्या नेऊचे ते बावळे आहेत. साडेपाच मित्रांनो झाले आहेत, आता जाऊया घरी. सर्जा पण येलो आपलं बघा. तर अजून आहे दोन चार पेंडी काढता सहा वाजेपर्यंत. आपण जाऊया आता घरी. बघा एवढे चाळीस काढलेले आहेत पेंडी. बघा रान असल्यामुळे ना पटापट काढूक जमत नाही. तर मंडळी फायनल ना आपले मस्तपैकी धुवून झालेले आहेत पेंडी. तर आता मी चाललो आहे घरी. व्हिडिओचं पण एंड करून टाकूया आता इकडेनच. तर मित्रांनो व्हिडिओचा एंड इथेच करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.